badlapur अत्याचार घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, मारेगावातील महिला संघटनांचा कॅन्डल मार्च. मारेगाव badlapur येथील शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मारेगाव येथील अनेक संघटनातील महिला रस्त्यावर येऊन स्थानिक नगरपंचायतपासून शहरात कॅन्डल मार्च काढत शासनाचा निषेध केलाय. महिला सक्षमीकरणाचा नारा देणारे युतीचे सरकार आरोपींना पकडण्यात अपयशी ठरत असताना मारेगाव शहरातील महिला व शाळकरी मुली एकत्रित येऊन दिनांक पंचवीस ऑगस्टला सायंकाळी सहा वाजता कॅन्डल मार्चचे आयोजन करून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ शोधून फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. एकीकडे शासनाने लाडकी बहीण योजना काढून महिलांना आर्थिक सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र राज्यात होणाऱ्या महिला व शाळकरी मुलीवर होणारे अत्याचार वाढत असताना सरकार महिला सुरक्षिततेबाबत अनभिज्ञ असून महिला सुरक्षितता करण्यासंदर्भात कठोर पावलं उचलणं उत्तम गरजेचं आहे. एका दिवसात नोटबंदी होऊ शकते तर अत्याचार करणाऱ्या विरुद्ध कायदा का नाही होऊ शकत? आम्हाला लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये नको तर आम्हाला सुरक्षा द्या.
नहीं मंजूरी है, ये हड़ताल जरूरी है. Justice, justice, justice. बंद करो ये अत्याचार. बंद करो, झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. शासनाला जाग आलीच पाहिजे. शासनाला जाग आलीच पाहिजे.